नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर पुढील भागांमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल की आता चक्क सावली आता आई होणार आहे, म्हणजे सावलीला बाळ होणार आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊ. माहीतच आहे की ही ऐश्वर्या आतापर्यंत किती कुटाणे आणि काड्या करत आलेली आहे, कारण की तिला वाटत असतं की मेहेंदळे कुटुंबामध्ये तिचं बाळ सोडून कोणाचं देखील बाळ जन्माला आलेलं ना-, नाही पाहिजे आणि कोणाचं देखील बाळ ती जन्माला येऊन देखील देणार नसते. त्याच्याचमुळे आता अमृता वहिनींना देखील ती वाटेल तसल्या गोळ्या देत असते, त्याच्यामुळे ते आत्तापर्यंत आई होऊ शकत नसलेले असतात. हे सगळं घडत असताना मात्र तिला माहीत नसतं की सावली देखील त्याच घरामध्ये लग्न करून आलेले आहे आणि तिचा हा डाव सगळा काही फेल होणार आहे, कारण की अमृताला माहीत असतं की ती कधी देखील आई होऊ शकत नाही. त्याच्यामुळे ती म्हणते की मेहेंदळे कुटुंबामध्ये मी कोणाचं देखील बाळ जन्माला येऊन देणारच नाही जर माझं बाळ नसेल तर, कारण की तिला सगळं काही मेहेंदळे कुटुंब तिच्या ताब्यामध्ये पाहिजेल असतं आणि तिला सगळ्यांवरती वर्चस्व देखील गाजवायचं असतं. पण तिला माहीत नाही की ती जे काही करायला जाणार आहे ना त्या सगळ्यावरती पाणीच फिरणार आहे. कारण की मित्रांनो तुम्ही आत्ताच पाहिलेलं असेल की सावली आपल्या आता त्यांच्या रूपम कॉस्मेटिकची ब्रँड अँबॅसेडर देखील झालेली असते, त्याच्यामुळे आता तिला खूप सारं वॉन्टेड देखील आलेलं असतं. पण हे सगळं पाहून मात्र ताराचा आणि ह्या ऐश्वर्याचा चांगलाच माज जिरलेला असतो आणि ह्या दोघींना देखील एवढा त्यांचा जळफळाट झालेला असतो की ते आपल्या सावलीवरती खूप साऱ्या जळत असतात, कारण की त्यांना वाटत असतं की दोघींना देखील की ह्या सावलीला लवकरात लवकर ह्या घराच्या बाहेर काढलं पाहिजे. कारण की आता त्यांना माहीत असतं की ज्याप्रमाणे आपण अमृताला दाबून ठेवलेलं आहे त्याचप्रमाणे ह्या सावलीला देखील ह्या घरातून बाहेर फेकून दिलं पाहिजे, कारण की ह्या सावलीला जर ह्या घरातून बाहेर काढलं तर ह्या घरामध्ये कोणाचं देखील बाळ जन्माला येणारच नाही. हा सगळा काही त्या मूर्ख आणि मूर्ख ऐश्वर्याचा प्लॅनिंग असतो. पण ऐश्वर्याला माहीत नसतं की ते जे काय करायला जाणार आहे सगळं तिच्याच अंगलट येणार आहे, कारण की सावलीच्या पाठीमागे ब-, खंबीरपणे सारंग उभा असतो. कारण की सारंगला माहीत असतं की काही जरी झालं तरी सावली आपली जबाबदारी आहे, त्याच्यामुळे तिलावरती आपलं कायम लक्ष दिलंच पाहिजे. तर इकडे तिलोत्तमा सावलीसोबत एवढी नीट बोलत नसते, नीट वागत नसते, हे तुम्ही पाहिलंच असेल सगळ्यांनी. पण तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की ज्यावेळेस मात्र सावली प्रेग्नेंट होती त्यावेळेस मात्र सगळ्यात जास्त खुश मात्र ही तिलोत्तमा असते. कारण की मित्रांनो तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की सावली आता चक्क तिचं बाळ घेऊन त्या घरामध्ये येते, त्यावेळेस मात्र सगळेजण एवढे खुश होतात की सांगायलाच नको. पण ह्या ऐश्वर्याचं थोबाड पाहण्यासारखं होतं, कारण की तिला त्या घरामध्ये कोणाचं देखील बाळ जन्म झालाच नाही पाहिजे असं तिचं म्हणणं असतं. पण ज्यावेळेस मात्र हे सगळं काही घडतं त्यावेळेस मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की तिलोत्तमा मात्र स्वतः सावलीचे पाय पकडते. मित्रांनो तुम्हाला पुढे पाहायला भेटेल हा सगळा प्रोमो रिलीज झालेला आहे, कारण की तिलोत्तमा शेवटी सावलीचे पाय धरते आणि सावलीला त्या घरामध्ये घेऊन येते, कारण की मेहेंदळे कुटुंबाला वंशज म्हणून फक्त आपली सावलीच बाळाला जन्म देणार आहे. तर ही अपडेट तुम्हाला खूप दिवसानंतर पाहायला भेटेल मित्रांनो. याचा प्रोमो रिलीज झाला होता, तुम्ही थंबनेलला फोटो देखील पाहिला असेल. भेटूया पुढील येणाऱ्या भागांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो तुम्ही हा एपिसोड पाहायला किती उत्सुक आहात हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.